मोहोळमध्ये सत्तेसाठी चुरस, विरोधक फुटले. मोहोळ विधानसभेत असलेली युती तुटली. प्रमुख पक्षांमध्ये जोरदार काटेकी टक्कर. मोहोळ नगरपरिषद निवडणुकीत युवा वर्गाकडून विकास आणि शिक्षणाच्या मुद्द्यावर उमेदवारांची कोंडी. निवडणुकीत एकी संपुष्टात, सत्ता संघर्षात चौरंगी लढत. विधानसभेच्या निवडणुकीत माजी आमदार राजन पाटील एकीकडे तर सर्व विरोधक एकीकडे अशी परिस्थिती होती. त्या निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून राजू खरे यांना विधानसभेची संधी मिळाली. मात्र त्या विरोधकांमध्ये नगर परिषदच्या निवडणुकीत फूट पडली आणि प्रत्येकाने पक्षाच्या माध्यमातून स्वतंत्र पॅनल उभे केले. तर दुसरीकडे माजी आमदार राजन पाटील व माजी आमदार यशवंत माने हे भाजपमध्ये दाखल झाल्याने मोहोळ शहरातील राजकीय परिस्थिती बदलली आहे. मोहोळ तालुका संघर्ष समितीच्या माध्यमातून एकत्रित आलेल्या उद्धव ठाकरे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दीपक गायकवाड, अर्थ बांधकाम समितीचे सभापती विजयराज डोंगरे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, मोहोळचे प्रथम माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर आणि महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेले सर्वच राजन पाटील विरोधक यांच्या एकत्रित येऊन यशवंत माने यांच्या विरोधात भूमिका घेत विधानसभेचे रणशिंग फुंकले होते. त्यामध्ये राजू खरे यांचा विजयही झाला. मात्र ती परिस्थिती नगर परिषदेच्या निवडणुकीत राहिली नाही. माजी आमदार राजन पाटील यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपने पूर्ण पूर्ण ताकदीने स्वतंत्र पॅनल तयार केले, तर उद्धव ठाकरे शिवसेनेनेही दीपक गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली उमेदवार दिले. शिवसेना शिंदे गटानेही माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांच्या नेतृत्वात सर्व जागा सर्व जागांवर उमेदवार उभे केले. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी शिवसेनेला पाठिंबा दिला आहे. तर माजी आमदार रमेश कदम यांच्या नेतृत्वात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसने नगर नगराध्यक्ष पदासह अकरा जागावर उमेदवार उभे केले. काँग्रेसनेही माजी जिल्हाध्यक्ष शाहीन शेख यांच्या नेतृत्वात सात ठिकाणी उमेदवार उभे केले आहेत. मोहोळ शहरातील विविध प्रश्नांसंदर्भात सोशल मीडियाच्या माध्यमातून युवक वर्ग आक्रमकपणे भूमिका मांडत आहेत. निवडणुकीत उभे असलेले प्रत्येक उमेदवाराला शिक्षण, त्यांचे सामाजिक काम याबाबतची विचारणा करत आहेत. त्यामुळे उमेदवाराबरोबरच त्यांच्या कार्यकर्त्यांनाही मतदारासमोर जाताना शहराच्या विकासाची स्पष्ट भूमिका मांडावी लागत आहे.